Hello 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 hello. या ठिकाणी सामन्याला सुरुवात झाली आणि एक नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू पहिली रेड या ठिकाणी विशाल जानकर हा पहिला रेडसाठी या ठिकाणी आला आणि एमटी रेड या ठिकाणी एकाच गावातील अर्थात सनगरचे संघ आपण मैदानामध्ये बघतोय आणि या ठिकाणी पहिली रेड टाकण्यासाठी कबड्डी लवर संघाकडनं खेळाडू रेडर मैदानामध्ये आहे. पुन्हा एकदा दुसऱ्या बाजूने देखील एमटी रेड, दोन्ही एमटी रेड आपण पाहिल्या. संत सुरुवात या ठिकाणी, संयमी सुरुवात कबड्डीच्या सामन्याला या ठिकाणी झाली आहे. निमंत्रित पंच ओ या ठिकाणी बघा कबड्डी लवर बनाम जय मल्हार अशी लढत या ठिकाणी दोन्ही संघ सनगरचे संघ आहेत. पुन्हा दुसरी रेड या ठिकाणी अर्थातच कबड्डी लवर संघाकडनं. कृपया आम्हाला जरा या बाजूला दिसू द्या, कृपया एका बाजूला या सर आपण. हा जरा चांगली सुरुवात या ठिकाणी, कोणती जलबाजी या ठिकाणी करण्याचा प्रयत्न नाही. दोन्ही संघ तुल्यबल संघ, चांगल्या संघांमध्ये लढत, क्रीडा रसिकांचं मनोरंजन, वेगवान चढाई करण्याचा प्रयत्न रेडर या ठिकाणी पुन्हा एकदा एक नंबर जर्सी परिधान केलेला डाव्या कोपऱ्यामध्ये या ठिकाणी फुटवर्क चांगला आहे आणि फुटवर्कने थोडासा डिफेन्सला हलवण्याचा प्रयत्न या ठिकाणी आहे, परंतु पुन्हा एकदा बोनसचा अटेम्प्ट या ठिकाणी केला, परंतु नाकामयाब कोशिश. Do or die, करो या मरो. रेडरला या ठिकाणी गुणाची कमाई करावी लागणार. पुन्हा एकदा इथे मात्र घाई करून चालणार नाही. ओ या ठिकाणी पुन्हा एकदा चांगला प्रयत्न आहे. ओ खोलवर जाण्याचा प्रयत्न झाला आणि या ठिकाणी मात्र बाद. दुसरा पर्याय कोणताही नव्हता या ठिकाणी. करो या मरोची स्थिती होती, गुण प्राप्त करणं गरजेचं होतं, परंतु या ठिकाणी वेळ संपत आली आणि रेडरला खोलवर जाण्याशिवाय कोणताही पर्याय या ठिकाणी नव्हता.
सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात, नुकतीच सुरुवात झालेली आपण पाहतोय. संत आणि संयमी सुरुवात दोन्ही बाजूने या ठिकाणी बघतोय. पुन्हा एकदा 1 नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू. ओ या ठिकाणी प्रयत्न झाला, लांब हात करून मारण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला, नाकामी या कोशिश यहाँ पर होती हुई. 5च्या 6च्या डिफेन्स मध्ये म्हणजे पुन्हा एकदा बोनस कबड्डीच्या नियमानुसार ऑन असणार, परंतु या ठिकाणी बोनस देखील प्राप्त नाही. सावध अशी सुरुवात दोन्ही संघांकडनं या ठिकाणी पाहतोय. तुल्यबळ संघ आहेत, चांगले संघ आहेत आणि दोन्ही संघ सनगरचे आहेत. या ठिकाणी आमच्या समोरून थोडंसं कृपया सहकार्य करा. एकतर डाव्या बाजू उजव्या बाजूला इकडे थर्ड रेड आणि आता मात्र करोया मारूची स्थिती. जर्सी क्रमांक 9. ओ खोलवर जावं लागलं आणि या ठिकाणी बाद. एक चांगला डिफेन्स या ठिकाणी आणि खेळाडू बाद झाला. पुन्हा एकदा हो हो प्रतीक्षा या ठिकाणी केली मागच्या. पुन्हा एकदा 1 नंबरचा हा जो खेळाडू आहे जर्सी परिधान केलेला, मोठे मदार त्याच्यावरती आहे. रेडिंगची जबाबदारी खास करून अर्थातच जय मल्हार संघाकडनं त्याच्या खांद्यावरती आहे. इथे मात्र या रेडरला जर आपण खूप वेळ जर बाहेर बसवलं, ओ या ठिकाणी बघा मागून पकडण्याचा प्रयत्न झाला, बॅकअप आला नाही, कव्हर झालं नाही आणि या ठिकाणी एक गुण लवर संघाकडनं. थर्ड रेड इथे मात्र एम्प्टी रेड टाकू शकत नाही, कारण इथे मात्र करो या मरोची स्थिती आहे. गुण प्राप्त करणं गरजेचं आहे, बोनस वरती शुअर राहून चालणार नाही. परंतु या ठिकाणी बघा आणि या ठिकाणी एक एक गुणाची कमाई या ठिकाणी डॅश करताना आपण पाहिलं. इथे मात्र या खेळाडूला मोठी मदार आहे. आपण कंपल्सरी सातत्यपूर्ण रेड या ठिकाणी करण्याची जबाबदारी त्याच्यावरती दिली आहे. अर्थातच पुन्हा एकदा आता मात्र या ठिकाणी जय मल्हार बनाम कबड्डी लवर अशी लढत या ठिकाणी आहे. सणघर संघांमधले तुल्यबल संघांमधले लढत. या ठिकाणी मात्र जबरदस्त टॅकल, कामयाब टॅकल आणि कॉम्बिनेशन टॅकल एकत्र मिळून केलेले पकड आपण पाहिलं. सहकार्य साथ चांगली मिळाली इतर डिफेंडरचे आणि या ठिकाणी कामयाब टॅकल आपण पाहिला, एक गुण मिळाला. आता मात्र 5चा डिफेन्स आहे, बोनस ऑन असणार नाही. या ठिकाणी जोरदार किक मारण्याचा प्रयत्न जरूर झाला, परंतु या ठिकाणी गुण नाही प्राप्त झालाय. 0-1 नंबरचा. ओहो बघा, ऍडव्हान्स टॅकल थोडासा करण्याचा प्रयत्न आहे, थोडीशी चूक या ठिकाणी. नक्कीच आपण म्हणलं तर कबड्डी लवर संघाकडनं थोडंसं डिफेंडर करताना ऍडव्हान्स टॅकल करण्याचा त्यांचा प्रयत्न सातत्यानं दिसतोय आणि त्याच्यामुळे हे अतिरिक्त 1-2 गुणांचा जो फरक आपण जर पाहिला तर तो अतिरिक्त ऍडव्हान्स टॅकल करण्याच्या प्रयत्नामध्ये गेलेले गुण आपण बघतोय. अन्यथा तुल्यबल संघ संतुलित चाललेला सामना, बरोबरी चाललेला सामना, परंतु नक्कीच थोडंसं या ठिकाणी असू दे, फक्त साईडला व्हा, बाकी काय नाही. 0-2 जर्सी परिधान केलेलं. इथे मात्र बघा कोपऱ्यामध्ये आणि या ठिकाणी जबरदस्त टॅकल, जबरदस्त टॅकल, जबरदस्त टॅकल या ठिकाणी झालंय. यानंतर साईराज ब बनाम चिपळूण 11 चिपळूण खडी खोपी अशी लढत या ठिकाणी असेल. महत्वाचे कोर्ट चेंज झालेले आपण पाहिलं. मध्यंतरीला सामना बरोबरीत आहे, 4-4 असा गुणफलक या ठिकाणी आहे आणि सामना बरोबरीत चाललाय. आपण प्रो कबड्डी लीग मध्ये जर पाहिलं तर खूपसे सामने टाय झालेले देखील, बरोबरीत सुटलेले सामने देखील आपण पाहिले. शेवटच्या क्षणापर्यंत आपण सांगू शकत नाही. परशूट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला, परंतु पुन्हा एकदा हा 1 नंबरचा जर्सी परिधान केलेला रेडर या ठिकाणी अर्थातच जय मल्हार संघाकडनं सातत्यपूर्ण रेडची जबाबदारी ही त्याच्याकडे दिलेली आपण बघतोय. सातत्यपूर्ण रेड या ठिकाणी करतोय. बोनस या ठिकाणी मात्र एक गुणाची कमाई केली आहे. अर्थात बघा, आपल्याला रेडिंगमध्ये जर गडी बाद करता येत नसेल तर जो बोनसचा अटेम्प्ट आहे, एक चांगलं अस्त्र कबड्डीमध्ये जर आपण पाहिलं तर एक एक गुणाची कमाई करण्यासाठी बोनस हा एक चांगला मार्ग या ठिकाणी उपलब्ध असतो आणि त्याचा वापर या ठिकाणी केला. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा 1 नंबरचा तोच जर्सी परिधान केलेला हा रेडर, सातत्यपूर्ण रेडची मोठी जबाबदारी त्या ठिकाणी आहे. थोडंसं जर बारकं आपण पाहिलं, या रेडरला जर आपल्याला थांबवण्यामध्ये यश आलं या ठिकाणी तर एक सामन्यामध्ये पुन्हा एकदा चांगल्या पद्धतीचं वर्चस्व निर्माण करण्याची संधी या ठिकाणी अर्थात कबड्डी लवर संघाला प्राप्त होऊ शकते. परंतु जर तरची भाषा आहे बाजी मारणार. पुन्हा एकदा काय सामना चाललाय आतापर्यंत 5-5.
5-5 असा बरोबरीत चाललेला सामना, संतुलित चाललेला सामना, क्रीडा रसिकांचं मनोरंजन करणारा सामना. आणि शेवटच्या 5 मिनिटाचा 5-5-5 असं सर्व समीकरण मैदानामध्ये. 5-5 असा गुणफलक आणि शेवटचे 5 मिनिटं. इथे मात्र संयमी खेळी करावी लागणार. तुल्यबल संघ आहेत. अत्यंत अत्यंत चांगले, अत्यंत चांगली लढत या ठिकाणी आपण बघतोय. पूर्णतः प्रो कबड्डीचे सर्व नियम, आंतरराष्ट्रीय कबड्डीचे सर्व नियम या स्पर्धेला देखील लागू आहेत आणि चांगली पंच म्हणून भूमिका या ठिकाणी पार पाडताना. ओ खाली एमटी रेड या ठिकाणी पुढची रेड टाकण्यासाठी मात्र कबड्डी लवर संघाकडनं सामना बरोबरीत आहे. 5-5 असा गुणफलक आहे. दुसरा हाफ या ठिकाणी कोणताही संघ या ठिकाणी घाई करत नाही, जल्दबाजी नाही आहे आणि दोन्ही संघ तुल्यबल आहेत. बलाढ्य संघांमधले लढत आहे, तुल्यबल संघांमधली लढत या ठिकाणी आपण बघतोय. अर्थातच साई मित्रमंडळ गुळंदे लोटे तलारीवाडी. हो, आता मात्र 9 नंबर do or die. आता मात्र करो या मरोची स्थिती आहे. इथे मात्र घाई करून चालणार नाही ती अर्थातच डिफेंडरला. इथे मात्र रेडरला घेरला आहे आणि या ठिकाणी बघा बाद. हो हो, इथे मात्र आता कबड्डी लवर संघ एक गुणाने आघाडीवर. इथे पण do or die आणि या ठिकाणी जबरदस्त पकडलाय आहे. काय लढत आहे, उत्कंठावर सामना एवढा चांगला चाललाय, जोरदार टाळ्या खेळाडूंसाठी. नक्कीच सामना चांगला आहे, आपलं मनोरंजन करणारा सामना आहे. शेवटी खेळ आहे मित्रांनो, हारणं आणि जिंकणं. ज्या पद्धतीनं छापा आणि काटा एका नाण्याच्या दोन बाजू आहेत, तसंच जिंकणं, विजय आणि पराजय या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं म्हणायला हरकत नाही. कोणतरी विजयी होणार. हो हो, या ठिकाणी बोनस प्राप्त केलाय. शेवटचे 3 मिनिटं एका गुणाची आघाडी जय मल्हार संघाकडे, परंतु ही केव्हाही कमी होऊ शकते. 3 मिनिटांचा खेळ अजून आहे. हो हो, या ठिकाणी बोनस असणार नाही या ठिकाणी आपणाला. ओहो, या ठिकाणी मात्र आपण पाहतो, ओ बघा, ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला. एक गुण. आता मात्र या ठिकाणी संघ टाइम आउट या ठिकाणी घेऊ शकत नाही. 8-6. काय सामना चालला होता. हो, या ठिकाणी बघा, आता मात्र बोनस ऑन असणार आहे. या ठिकाणी एक गुण प्राप्त करण्याची चांगली संधी. या शेवटची 2 मिनिटं. हो, या ठिकाणी पुन्हा एकदा ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. बोनस साठी प्रयत्न केला जातोय. हो, इथे मात्र पुन्हा एकदा बघा, 8-6 असा फरक असताना जय मल्हारचा. आता मात्र वेळ काढणं हे मात्र नक्कीच आपण पाहतो आहोत. थर्ड रेड नाही आणि या ठिकाणी वेळ काढणं कमी, फार वेळ राहिला या सामन्यामध्ये आणि ही जी आघाडी आहे ही टिकवण्याचा प्रयत्न. आता मात्र do or die. इथे मात्र चांगली संधी आहे रेडरला देखील, कारण करो या मरोची स्थिती आहे. गुण नेणं गरजेचं आहे, संघ पिछाडीवरती आहे. येस, शेवटचं मिनिट. ओ, ॲडव्हान्स टॅकल, कामयाब टॅकल या ठिकाणी आपण पाहिली. एक गुण, 7-8. काय गुणफलक आहे या ठिकाणी. नक्कीच वेळ काढलं जाणार पुन्हा एकदा. हो हो, 8-7 असा गुणफलक आहे. जय मल्हार 8 आणि कबड्डी लवर 7. काय रंगतदार लढत, नक्कीच एक अत्यंत चांगली लढत. हो, या ठिकाणी मात्र बोनस ऑन नाही, म्हणजे या ठिकाणी गुण प्राप्त करावा लागणार. थर्ड रेड do or die. या ठिकाणी do or die. सामना बरोबरीत आणण्याची संधी मात्र या ठिकाणी असणार. ओ, चूक झाली.